36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
आमच्या हक्काचं, आमच्या हक्काचं. कोण म्हणतं देत नाही? अरे, पोलीस प्रशासनाचे खोटे गुन्हे मागे. पोलीस प्रशासनाने दाखल केलेले खोटे गुन्हे मागे.
सिल्लोड तालुक्यातील शिवना येथील गणेशोत्सवानिमित्त आयोजित सांस्कृतिक कार्यक्रमातील लावणीवरून झालेल्या राड्याप्रकरणी ग्रामस्थांनी पोलीस अधीक्षक यांना निवेदन देऊन अजिंठा येथे जळगाव औरंगाबाद महामार्गावर रास्ता रोको आंदोलन केलंय. या प्रकरणी दाखल केलेले खोटे गुन्हे मागे घेण्यात यावे. अजिंठा पोलीस ठाण्यावर मोर्चा काढत जळगाव औरंगाबाद महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आलंय. माजी केंद्रीय रेल्वे मंत्री रावसाहेब दानवे यांनी मार्गदर्शन करताना अरुण पाटील काळे, शिवना सर्कल येथील नागरिक, मोठ्या संख्येने महिला उपस्थित होत्या.
बोलतो, ढाकण्याला बोलतो. विषय तो नाहीये. 1977ला या देशामध्ये जनता पार्टीचं सरकार आलं, कामगारांनी मोर्चा काढला संसदेवर. मी शाळेत होतो, वाचलेली गोष्ट सांगतो. तेव्हा मोरारजी देसाई प्रधानमंत्री होते. मोर्चाकरांनी आग्रह धरला, या मोर्चाला आश्वासन देण्यासाठी कोणीतरी मंत्री आला पाहिजे. आश्वासन द्यायला मंत्री जात नसतो, कोणी जायला तयार होईना. पण परराष्ट्र मंत्री म्हणून अटल बिहारी वाजपेयी होते. ते त्या मोर्चाला सामोरे गेले आणि भाषण करत असताना त्या मोर्चामधून एक दगड आला, अटलजीच्या डोक्याला लागला, अटलजीचं डोकं फुटलं, पोलिसाची तारांबळ उडाली, दगड मारणाऱ्याला पोलीस पकडायला लागले, धावपळ सुरू झाली. अटल बिहारी वाजपेयींना स्टेजवर सांगितलं, "पुलिस वालों, रुक जाओ, पथरा किसने मारा उसे छोड़ दो, पथरा किसने मारने लगाया उसको ढूंढो. उसकी क्या गलती है? मारने वाले की गलती नहीं, मारने लगाने वाले की गलती है. कौन है मारने को लगाने वाला? ये आप बोल रहे हैं, मैं नहीं बोल रहा.
या तालुक्यामध्ये आतापर्यंत अशी स्थिती कधीही निर्माण झाली नाही. आम्ही विचारतो लोकांना की अरे बदल झाला कसा? आता कोणी म्हणतं मला कुत्ता निशाणी द्या तरी मी निवडून येतो, कोणी म्हणतं मला गाढव निशाणी द्या मी निवडून येतो. आता तुम्ही कुत्ता पाहिजे का तुम्हाला? मला सांगा, तुम्ही सिल्लोड कुत्ता निशाणीवर निवडून येतो. एका गावाला मारुतीला जर 5000 दिले अख्खं गाव मी विकत घेतो. एका माणसाला जर मी 500 रुपये दिले तर सारी खानदान मला मतदान करते. एकाला देत नाही मी घर परत घरातला माणसाच्या सकाळला 500-500 रुपये देतो. अरे तुम्हाला बेटाओ हिंदूंनो, तुम्हाला बाजारात मानलंय, बाजारात मानलंय खटकासारखं, आणि तुमच्या किमती चालल्यात 500 रुपयाला.
बसलेला आहे त्या ठिकाणी येऊन तो धार्मिक भावना दुखवतो. आम्ही त्यावेळेस बी बोललो की मग ते तिथले जे आयोजक आहेत ते माझ्याकडे आले, आम्ही गणपतीची आरती लावली. मला तुम्ही अगर लावणी लावशाल तर आम्ही गणपतीची आरती चालू ठेवू. तर मग ते म्हणे आम्ही आता याच्यानंतर लावणी लावणार नाही, तुम्ही धार्मिक कार्यक्रम चालू करा. कार्यक्रम चालू केले. त्याच्यानंतर 15 मिनिटाच्या नंतर तिथं API Dhakane साहेब आले. ते आल्याच्या नंतर सुद्धा कार्यक्रम चालू होता आणि ते म्हणते की यांनी कार्यक्रम बंद केला. त्याला बी मुलगा आहे, त्याला म्हणा तुझ्या मुलाच्या डोक्यावर हात ठेव, तिथे आल्याच्या नंतर कार्यक्रम चालू होता का नाही? आणि अरुण काळे कुठं बसलेला होता? कार्यक्रम चालू होता त्यावेळेस. सीसीटीव्ही कॅमेऱ्यात ये, मी दाखवतो. माझा डम डाटा घे, मी कोणत्या ठिकाणी, आणि जो फिर्यादी आहे त्याचा पण डम डाटा घे, तो कोणत्या ठिकाणी आहे. आम्ही आमच्या मंडळाच्या गणपती जवळून वापस आलो. स्टेज आमच्या पलीकडे आहे, त्याच्या स्टेज पर्यंत गेली. अगर स्टेज पर्यंत गेला असतो ना दोस्त.
आपल्या समोर व्यक्त केलेल्या आहेत. काही या ठिकाणी बांधव आहेत, त्यांनी सुद्धा त्यांच्या त्यांच्या भावना या ठिकाणी व्यक्त केलेल्या आहेत. प्रशासनाचा प्रतिनिधी म्हणून आणि साहेबांनी सांगितलेल्या सूचनांनुसार निश्चितपणे या दोन्ही मुद्द्यांवर पोलीस प्रशासन सकारात्मक आहे. त्यातला पहिला जो मुद्दा आहे, यामध्ये दाखल झालेल्या गुन्ह्यामध्ये येत्या 15 दिवसांमध्ये तात्काळ चौकशी करून ते डिस्पोज करू. दुसरा मुद्दा, जर जी त्या ठिकाणची छत्रीकरण हे गुन्हे मागे घेण्याबाबत प्रक्रिया सुरू करू. दुसरा मुद्दा जो आहे की जो साहेबांनी सांगितला की दोन गट समोरासमोर आलेले होते, त्यांच्यामध्ये मारामारी झालेली होती. जर एका गटावर गुन्हा दाखल होतो तर दुसऱ्या गटावर का होत नाही? तर त्या संदर्भात सुद्धा साहेब, आम्ही चौकशी करू आणि त्याच्यावर सुद्धा कारवाई करू. आणि आपले जे मुद्दे आहेत, आपण जे व्यक्त केलेले मुद्दे आहेत, ते सर्व मुद्द्यांची आम्ही चौकशी DYSP Kolhe साहेब या ठिकाणी करतील याची मी तुम्हाला हमी देतो. ज्या गोष्टी प्रशासन त्वरित प्रभावाने करण्यासारख्या आहेत त्या तात्काळ केल्या जातील. आपल्या सर्वांना विनंती आहे प्रशासनाच्या वतीने. त्याचबरोबर थांबा, थांबा. त्याचबरोबर तुमची जी निवेदनामध्ये प्राप्त तक्रारीमध्ये ज्या जे मुद्दे आहेत, स्थानिक पोलीस यांच्याबद्दल जो रोष आहे त्यानुसार सुद्धा माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक चौकशी करणार आहेत आणि त्याच्यावर सुद्धा जी काही कारवाई करण्यात येईल ती सुद्धा तुम्हाला कळवण्यात येईल. धन्यवाद.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी रहीम पठाणसह शेख नदीम, सिल्लोड.